काय सांगाल एकंदरीत आपण जर बघितलं तर पुलगावमध्ये हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्यामध्ये आपण जर बघितलं तर विरोधी पक्ष देखील याचा निषेध करत आहे. त्याचबरोबर काल एक बैठक आयोजित केली होती दिल्लीमध्ये, त्यामध्ये सर्वपक्षीय बैठकी होती. काय सांगाल एकंदरीत?
मी पत्रकार सूरज साळवे. प्रथमतः जे आपल्या मृत्युमुखी पडलेले आहेत जे नागरिक, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि हे हल्ला झालेला अतिशय निषेध करण्याजोगा आणि दुःखद आहे. आपण या घटनेमध्ये राजकारण न करता आपण सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण देश हा ब- संविधानावर चालतो आणि संविधान हे सर्व धर्म समभाव शिकवतं. त्यामुळं आपण एकता कशी राहील देशामध्ये हे बघितलं पाहिजे. या हल्ल्याला प्रत्युत्तर आपण मिळून कसं देऊ, कारण आपण नागरिक आहोत. आपण जर ना स सरकारच्या उभा पाठीमागं उभं राहिलो तर सरकारची ताकद वाढणार आहे. आणि सरकार मला तरी वाटतं येणाऱ्या काळात याचा सर्गी सर्जिकल स्ट्राईकसारखा प्रत्युत्तर नक्की देईल, मला असं वाटतं.
सध्या जर आपण बघितलं तर कास कास काश्मीर जो क्षेत्र आहे तेथे पर्यटकाची खूप गर्दी असते. मात्र या हल्ल्यामुळं त्या काश्मीरचे जे व्यावसायिक आहेत त्यांच्यावर तसे देखील दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्याचबरोबर त्यांचा उदरनिर्वाह होतोय तो सुद्धा ते तो देखील त्यांचा विस्कळीत झालेला आहे. तर काय सांगाल याबद्दल?
यामध्ये ते काश्मीरचे जे नागरिक आहेत, बहुतांश तो मुस्लिम भाग आहे, ते हतबल झालेले आहेत की एकाच समाजाला टार्गेट केलं जाते. कुठंतरी त्यांना टार्गेट केलं गेलं नाही पाहिजे आणि त तिथं सरकारने ठोस पावले उचलले पाहिजे सुरक्षेच्या दृष्टीनं, जेणेकरून आपल्या देशातले नागरिक तिथं आनंद घेतील, फिरायला पुन्हा जाऊ शकतील आणि त्यांचा जो व्यवसाय आहे, जो पर्यटनावर अवलंबून आहे तिथल्या नागरिकांचा, त्यांनाही हातभार लागेल आणि हे कुठंतरी त्यांना हातभार लागेल आणि नागरिकांनासुद्धा तिथं फिरायला गेलं जाईल.